वारणेचा वाघ सांगलीत आज. कधीकाळी सत्तू भोसले नामक ढाण्या वाघाने सांगलीचा इतिहास निर्माण केला. त्यावर मराठी चित्रपट सुद्धा निर्माण झाला. आता पुन्हा एकदा 18व्या लोकसभेला हिंदुस्थानच्या पटलावर सांगली पॅटर्न चमकतोय. गेली 10 वर्षात काँग्रेसची वाताहत होऊनही सांगली बालेकिल्ला म्हणून तळी उचलत आहेत. वारणेच्या प्रवाहाने व वसंतदादा पाटलांच्या कृपेने सांगलीकरांना भले दिवस आले. 2014मध्ये मोदी लाटेने सांगलीचा गड पडला. पुन्हा 2019मध्ये सुद्धा संजय काका पाटील दुसऱ्यांदा विजयी झाले. आता भाकरी फिरणे अपेक्षित होते. लोकसभेला सर्वच नेते पडद्यामागचे सूत्रधार होऊ इच्छितात. लोकसभा मोठे क्षेत्र असले कडक उन्हाळ्यात प्रचार करणे जिकरीचे काम होऊन बसते. अशावेळी दादा घराण्याच्या पुण्याईवर सांगलीचा गड पुन्हा जिंकता येईल काय? फुग्यात हवा भरल्याप्रमाणे काँग्रेसवाले बंडाचा झेंडा हातात घेऊन टमाटमा बोलू लागले. मग शालिनीताई पाटील प्रसार माध्यमांसमोर येऊन म्हणाल्या, विशाल पाटील नक्कीच युवा नेते आहेत, पण पक्षाने उमेदवारी द्यायला हवी होती. तुम्ही अजून लोकांची कामे करणे चालू केले नाही. उद्धव ठाकरेंनी दिलेला उमेदवार बाजीगर ठरेल. महाविकास आघाडी असताना अपक्ष लढणे दादा घराण्याच्या धोरणाविरुद्ध आहे. 5 वर्षे लोकांची कामे करून पुढच्या निवडणुकीची तयारी करावी. दक्षिण महाराष्ट्रात तालीम संघटनांचे जाळे आहे. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरीची गदा वस्ताद मल्लांचे अलंकार समजले जातात. मल्लांना नावापुरते राजकारणी वापरून घेतात. ठाकरेंनी मात्र वस्तादांनाच लोकसभेच्या दंगलीत उतरविले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मारुती माने यांना 1996मध्ये सांगलीतूनच उतरविले होते. तेव्हा दादा घराण्यानेच या हिंद केसरी मल्लाचा पराभव केला होता. आता दादा घराण्याची जादू राहिलेली नाही. मतदारही उगवत्या सूर्याला नमस्कार करावा त्याप्रमाणे निर्णय घेतात. उद्धवजी ठाकरे यांनी चर्चा चालू असतानाच थेट मिरजला सभा घेऊन वारणेच्या वाघाला सांगलीच्या दंगलीत उतरविले. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आखाड्याप्रमाणेच लोकसभेच्या आखाडाही मारतील अशी सध्या लोकभावना आहे. तालमीत उभा डाव हा एक डाव असून ठाकरेंनी सांगली टाकला आहे. प्रसारमाध्यमे व विरोधक ठाकरेंना शॉर्टकटमध्ये उबाठा संबोधतात. त्यालाच उत्तर सांगलीत मिळेल. कमळी शिवसेना संपवायला पाहते, पण स्वतः समोरासमोर उमेदवार देत नाही. ठाकरेंनी स्वतःच सांगलीचे मैदान निवडले आहे. तालमींचा गड व वस्तादांचे पंढरपूर सांगलीतून ढाण्या वाघ उतरविला आहे. वस्ताद मंडळींनी सुद्धा आपल्या बिरादरीसाठी काम करण्याचे ठरवायला हवे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.